या ठिकाणी येणाऱ्या भाविक भक्त दिंड्या ज्या इथे थांबतात आणि विसावा घेतात, परंतु त्यांना या ठिकाणी टॉयलेट बाथरूमची व्यवस्था नाही. ही वर्षानुवर्षाची असलेली अडचण आणि त्या अडचणीवर मात करून ज्यावेळी माझ्यापर्यंत शेखर किंवा पोपट भाऊ किंवा सगळ्यांनी माझ्याकडे मागणी केल्यानंतर या ठिकाणी आपण नगर उत्थानमधून तीस लक्ष रुपये या शौचालयासाठी दिले आहेत आणि त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आज होत आहे. भूमिपूजन करून आज या ठिकाणी आपण कोंडाजी बाबा डेरे यांची प्रतिमा जी त्यांच्या नातवाने या ठिकाणी समर्पित केली त्याचं देखील या ठिकाणी विमोचन केलं. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले कारखाना विघ्नहर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष अशोक शेठ गोलक, त्याचप्रमाणे या गावच्या प्रथम नागरिक आपल्या स्वातीताई कबाडी, या तालुक्याचे तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे आणि विघ्नहर साखर कारखान्याचे डायरेक्टर नारायणगाव वरवडी विविध विकास सोसायटीचे चेअरमॅन संतोष नाना खैरे, पंचायत समितीचे गटनेते दिलीपजी गांजळे, या असणाऱ्या संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व सन्माननीय महाराज मंडळी, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित असलेले बाजीराव शेठ मानकर, रमेशजी ढवळे, दीपकजी बाळसराफ, सरपंच सावरगाव, माऊली बाळसराफ, अनिल शेठ मेहेर, माजी नगराध्यक्ष निलेशजी गायकवाड, महाराष्ट्र मीडियाचे प्रमुख संजयजी परदेशी, जो हा नगरपालिका म्हटलं की संजू भैया आणि नगरपालिका एक समीकरण आहे की स्वतः कुठलंही पद घेत नाही पण काम सांगितलं की चोख रीतीने बजावणं हे त्यांचं काम आहे, सगळ्यांना घेऊन चालण्याची त्यांची भूमिका. त्याचप्रमाणे या ठिकाणी तुषार भाऊ शेठे, ज्यांचं आत्ताच पोपट महाराजांनी कौतुक केलं की सांगितल्याबरोबर वाढदिवसाच्या दिवशी लोक अनेक कार्यक्रम करतात, अनेक प्रकारच्या एन्जॉय पार्ट्या करतात, परंतु त्यांच्याकडे महाराजांनी शेखांनी मागितल्याबरोबर त्यांनी आरो प्लांट अडीच लक्ष रुपयाचा या ठिकाणी उपलब्ध करून दिला. सचिनजी खत्री आमच्या या शहराचे शहराध्यक्ष, अर्जुन शेठ मेहेर शिंदे, त्याचप्रमाणे किरणजी मेहेर, किसनजी मेहेर या असणाऱ्या परिसरात मग असणारे शेजारचं पिंपळगाव सिद्धनाथ असू दे किंवा हा कोंडाजी बाबा डेरा परिसर असू दे, सगळ्या महाराजांना बरोबर घेऊन या ठिकाणी काम करत असतात. त्याचप्रमाणे दगडू शेठ पवार असं लिहून दिलं ना, संतोष भाऊ कबाडी जे या गावचं ज्यांनी नेतृत्व केलं, केदारी ज्यांनी या गावचं नेतृत्व केलं सरपंच म्हणून आणि आता सदस्य म्हणून ताईला साथ देत आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आमच्या शहराचा युवा अध्यक्ष, त्याचप्रमाणे मिरगुंडे या ठिकाणी गणेश मुकुंदजी नतमस्तक होतो, कारण उद्या आपण महाराज होणार आहात आणि धर्माचं रक्षण करणार आहात. यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या विनोदच्या आपण वाजवल्या पाहिजे, कारण हे संप्रदायाचा वसा पुढे नेणार आहे, आपली परंपरा पुढे नेणार आहे. जसं पूर्वी राजा आणि राजाचे असणारे उत्तराधिकारी, त्यांचा होणारा उत्तराधिकारी हा कधी राजाने स्वतःकडे ठेवला नाही. ते शिकण्यासाठी कायम संतांकडे, ऋषींच्या आश्रमामध्ये पाठवायचे आणि त्यांना घडवायचे. आणि दगड धोंडे खाऊन त्याला आकार देऊन जसं आपण एक मूर्ती घडवतो तसं घडत असतं आश्रमामध्ये. तिथं घडून त्या राजाचा उत्तराधिकारी गादीवर बसायला आणायला जायचं आणि त्यावेळेला त्याचा राज्याभिषेक व्हायचा. तसं उद्याच्या काळात कलियुगामध्ये असताना तुम्ही देखील राजपुत्र आहात आणि तुम्हाला शिक्षणासाठी तुमच्या माता पित्याने पोटचे गोळे इथे पाठवले आहेत आणि त्यांना घडवण्याचं काम आश्रम कोंडाजी बाबा डेरे करताय. वैष्णवधाममध्ये देखील हे काम चालत असताना अनेक लोक येतात, आपापल्या पद्धतीने तिथे दान करतात, वाढदिवस साजरे करतात, मुलं सुट्टीमध्ये आठ आठ दहा दहा दिवस तिथे राहायला येतात. म्हणजे इंग्लिश मिडियमची मुलं असतील, बाहेरची राज्यातल्या कुठल्याही तालुक्यातली तरी इथे येतात, मुंबई पुण्यावरून येतात आणि त्या ठिकाणी आठ दहा दिवस मुलांना ठेवलं जातं आणि त्यांना तो परिसर खूप आवडतो. त्या पद्धतीने या ठिकाणी देखील तुम्ही मुलं घडताय, आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. आणि कोंडाजी बाबा डेरे यांच्याच पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये जे कार्य होत आहे तिथे जसं आम्ही थोडं लक्ष घालून काळजीने त्या मुलांना घडवण्याचं काम करतो. मग कोण तबला वादक आहे, कोण त्या ठिकाणी पेटी वादक आहे, त्या ठिकाणी गाण्याचा सूर चांगला आहे, टाळ वादक आहे, तर त्यांना घडवण्यासाठी आळंदीवरून आपण महाराज मंडळींना बोलवतो त्या त्या क्षेत्रातल्या दिग्गजांना आणि त्या मुलांना तेच शिक्षण नाही, वारकरी शिक्षणासोबत असणारं सामाजिक शिक्षण म्हणजे शाळा शिकवण्याचं काम देखील केलं जातं. आणि अशाच पद्धतीने आपण देखील या ठिकाणी घडतात याचा मला अभिमान आहे. या कामामध्ये या ठिकाणी सगळ्यांनी आपल्या खंत बोलून दाखवल्या, आपल्या मनापासून भावना व्यक्त केल्या परंतु भावना व्यक्त करत असताना येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणची असणारी कार्यकारिणी याची आपण काळजी घेतली पाहिजे की कार्यकारिणीमध्ये जो वेळ देऊ शकतो, जो एक एक जबाबदारी स्वीकारेल, काय अशोक शेठ बरोबर का चूक, त्याने जबाबदारी स्वीकारली पाहिजे, चंग बांधला पाहिजे, स्वप्न डोळ्यापुढे पाहिजे. जशी आशाताई गेली बावीस वर्ष स्वप्न बांधून संपूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे, तसं ज्येष्ठांनी मार्गदर्शन करावं, मार्गदर्शक म्हणून राहावं आणि नवीन जे कामाची उमेद घेऊन धावण्याची क्षमता ठेवतात आणि त्या त्या क्षेत्रातला अभ्यास ठेवतात अशा लोकांची नियुक्ती करून एक परिपूर्ण माऊली कार्यकारिणी चांगल्या पद्धतीची उभारली पाहिजे. आणि सल्लागार समिती एक अशी असली पाहिजे की ज्याच्यामध्ये त्यांच्या अनुभवाने त्यांना जे माहीत आहे, जसं आता या ठिकाणी महाराजांनी सांगितलं की इथे सगळं व्यवस्थित करण्यासाठी जो कागद लागेल नातू आणि मी पुरवायला तयार आहे, तसं सगळ्यांची जबाबदारी आहे. कारण तुम्हाला हे तुम्हालाच सांभाळायचंय, तुम्हालाच चालवायचंय. पण नवीन युग बदलला, आपण आता थकलो, आपण चावी सुनेच्या हातात, कर्तबगार मुलाच्या हातात दिली पाहिजे अशी भावना जशी कुटुंबातल्या कर्तबगार व्यक्तीची असते त्याच पद्धतीने आपण आता सल्लागार होऊया, आपण आता या ठिकाणी दुसऱ्यांना संधी देऊया आणि ती संधी तीन वर्ष त्या माणसाने आपलं कर्तृत्व करून दाखवावं. कारण बायलॉज असा असला पाहिजे की बायलॉज मध्ये ज्याला जितकी ताकद आहे, पळू शकतो, करू शकतो, त्या व्यक्तीला तितकी संधी दिली पाहिजे. चांगलं काम करत आहे आणि त्याला खूप काम करावं असं वाटलं तर निश्चितपणाने त्याला जास्त संध्या द्याव्यात, त्याला आणखी पुढची पदं द्यावी. परंतु कुठेतरी जे बाबांनी कधीही कोणाचीही एकाही पैशाची अपेक्षा न करता जी निज निस्वभावी त्यांनी निस्वार्थपणे सेवा केली आणि म्हणून बाळ सुद्धा बाबाच्या पायावर ठेवलं तर ते निश्चितपणाने उद्याच्या काळात घडेल ही अपेक्षा प्रत्येकाची असायची. ज्यावेळी आम्ही ह्या तालुक्यात आलो, लग्न होऊन जेव्हा आम्ही आलो तर आम्ही पाहायचो की रस्त्याने चालताना सुद्धा महाराजांचं बाबांचं काय डोळे बंद असायचे, चालत राहायचे आणि लोक पाया पडत राहायचे. आणि एक काळचा तो संत तुकारामांसारखा रूप असणारा महाराज आणि त्यांचे गुरु म्हणजे साधू महाराज वायकर, आपल्याला याचा सार्थ अभिमान आहे. आज सुद्धा त्याच पद्धतीने लोकांमध्ये विश्वास, आत्मविश्वास त्या मुलांना घडवण्याची क्षमता आपल्या आश्रमातून गेली पाहिजे. या मुलांकडनं पैसे घेणं मला काही पटत नाही, कारण आपल्याला स्वतःहून लोक आणून देतील एवढी क्षमता बाबांनी निर्माण केलेली आहे या महाराष्ट्रामध्ये. आज आपण चार मजली इमारत त्या ठिकाणी जसं पंढरपूरला उभी केली आहे, आपल्याला या ठिकाणी दोन वर्षापूर्वी मला भेटायला येणारी लोक सांगायची काय करू की आपल्या नाशिकला त्र्यंबकला सुद्धा तिथे लोक जागा देऊ इच्छित आहेत. त्या ठिकाणी आपल्याला उभारायचं आहे, त्या ठिकाणी देखील आपली आश्रमशाळा पाहिजे, गेल्यानंतर तिथे विसावा पाहिजे, तिथे थांबण्याची सुविधा पाहिजे. परंतु सगळ्यात पहिलं ज्या भूमीमध्ये छत्रपतीच्या बाबा इथे जन्माला आले आणि त्यांनी इतिहास घडवला, त्यांनी परमार्थामधून भगवा पताका खांद्यावर घेऊन संपूर्ण महाराष्ट्रात आपलं नाव लौकिक मोठं केलं. घाटाच्या खाली उतरलं तरी सुद्धा आपण पाहतो की दुकानदार असतील, हॉटेलवाले असतील, त्यांच्या त्या ठिकाणी प्रतिमा पूजल्या जातात. देवाचा नाही तर बाबांचा फोटो लागलेला असतो. आणि म्हणून अशा या कोंडाजी बाबा डेरे यांनी जसं अशोक शेट्टी सांगितलं, गणेश चतुर्थीपासून सुरुवात व्हायची आणि मेहर महाराजांनी सांगितलं की इथून सुरुवात आपल्या पाताळेश्वर पासून झाली की ती पुणेपर्यंत महाराष्ट्रभर जायची. आपण देखील ती भगवी पताका खांद्यावर घेऊन धर्माचं रक्षण करू या असणाऱ्या जागेमध्ये, जी जागा बाबांची आहे त्या जागेवर काय झालं कसं झालं त्यापेक्षा आता एक चांगला टाईम प्लॅन तयार करा बघू तुम्ही, असा प्लॅन तयार करा, आर्किटेक्टनी असं सुसज्ज मोठं भव्य सगळीकडे तुम्हाला भक्त भवन पाहिजे, तुम्हाला जो हॉलच्या सुविधा नाहीयेत, समोर सुविधा नाहीयेत, या सगळ्यासाठी कुठे काय काय हवंय एक परिपूर्ण असं, जसं नारायणगावकरांनी आई मुक्ताईसाठी केलं, जसं वडजकरांनी देव खंडोबा देवस्थानसाठी केलं.